जय शंकर. श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या फोटोतील शक्ती. महाराजांच्या शरीराच्या उजव्या भागात भगवान रुद्र व डाव्या भागात माता शक्तीचे प्रतीक आहे. महाराजांच्या डोक्यामागे पाहिले तर आपल्याला तीन विलय दिसतात. ते तीन विलय म्हणजे सत्व, रज, तम या गुणांचे प्रतीक आहे, म्हणजेच त्रिगुणांचे अंश आहे. महाराजांच्या उजव्या पायाचा अंगठा बाहेर आहे, कारण त्या अंगठ्याची पूजा करणे म्हणजेच 33 कोटी देवांची पूजा करणे आहे. नेहमी महाराजांचा जप करावा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या जपामुळे मनाला शांतता मिळेल व सुख शांती समाधान मिळेल. त्यामुळे नेहमी स्वामी समर्थांचा जप नेहमी अवश्य करत राहावा. सुख समाधान शांती सर्व काही मिळेल.